चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी पशुवैद्यकीय दवाखाना इमारतीसाठी अठ्ठ्याऐंशी लाखाचा निधी मंजूर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. कोथळी येथील राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखान्याच्या इमारतीच्या बांधकामासाठी व हॉल कंपाऊंडसाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भातील प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच इमारतीच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. कोथळी येथील पशुवैद्यकीय दवाखान्याची सद्यस्थिती अत्यंत जीर्ण झाली होती. जुनी इमारत मोडकळीस आलेली असल्यामुळे दवाखान्याचे नियमित कामकाज करणे कठीण झाले होते. परिसरातील पशुपालकांना येथे उपचारासाठी येताना विविध अडचणींना सामोरे जावे लागत होते. शिवाय गावात लाळ खुरक खुरपत, लंपी यासारखे संसर्गजन्य आजार पसरले असताना अद्ययावत पशुवैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यामुळे पशुपालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या परिस्थितीची दखल घेऊन या दवाखान्यासाठी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या निधीतून एक सौंदर्यपूर्ण आणि अत्याधुनिक सुविधा असलेली नवीन इमारत बांधली जाणार आहे. त्यासोबतच दवाखान्याभोवती संरक्षक हॉल कंपाऊंडही उभारले जाणार आहे. नवीन पशुवैद्यकीय दवाखान्यात आधुनिक तंत्रज्ञानाने उपचार कक्ष, औषध साठवण कक्ष यासारख्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. हॉल कंपाऊंडमुळे दवाखान्याच्या सुरक्षिततेसह परिसराचे सौंदर्य वाढणार आहे. कोथळी परिसरातील पशुपालकांची समस्या दूर करून त्यांना उत्तम आणि आधुनिक पशुवैद्यकीय सेवा देण्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच कामाला सुरुवात होईल आणि ही इमारत वेळेत पूर्ण करण्यात येणार असल्याचे आमदार यड्रावकर यांनी सांगितले. या निर्णयामुळे कोथळीसह संपूर्ण परिसरातील पशुपालकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक वर्षापासून नवीन दवाखान्याच्या मागणीसाठी प्रयत्नशील असलेल्या ग्रामस्थांनी आमदार यड्रावकर यांचे आभार मानले आहेत. या नव्या दवाखान्यामुळे परिसरातील पशुधनासाठी दर्जेदार उपचार सुविधा उपलब्ध होणार असून स्थानिक पशुपालकांना खर्च व वेळही वाचणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.